नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आजपर्यंत सरकारी योजनांशी संपर्क साधू न शकलेल्या अशा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विकास भारत संकल्प यात्रा हे एक उत्तम माध्यम बनले आहे. आज विकास भारत संकल्प यात्रेअंतर्गत त्यांनी आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर मध्य विधानसभेच्या एकतानगर भागात आयोजित कार्यक्रमात सहभाग घेतला आणि लाभार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी भाजपा शहर उपाध्यक्ष व माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, प्रदेश चिटणीस अर्चना वडनाल, महिला मोर्चा अध्यक्ष विजयताई वड्डेपल्ली, उपाध्यक्ष प्रशांत फतेपूरकर, भूपती कमटम, श्रीनिवास दायमा, चिटणीस संपदा जोशी, नागेश सरगम, उद्योग आघाडीचे संयोजक अंबादास बिंगी, भीमाशंकर जवळे, किरण भंडारी, दत्तात्रय पोसा, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, काशीनाथ मोगली काका, ज्ञानेश्वर गवते, अजय कुलकर्णी, संगीता खंदारे, भारती मोगली, अश्विनी तारे, ललिता चौगुलेंसह परिसरातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.